राजा
ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. राजा रामचंद्र भगवान की जय. शक्तीने दबले घेऊ पाहे, लक्ष्मण बाणे पिटेता जाये. शक्ती उसने घेऊन लाहे, दूर दरगाहे आणित.
असो. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, सद्गुरु जनार्दन स्वामीच्या चरणी साष्टांग नमस्कार करून युद्धकांडातील त्रेचाळीसवा अध्याय आणि शक्ती प्रसंगातील पहिल्या अध्यायाचा उत्तरार्ध आहे बरं का. लक्ष देऊन ऐका. काय म्हणाले कथा, काय म्हणाले किंवा लक्ष्मणच का पुढे झाला प्रश्न आहे ना हो. तर महाभारतामध्ये कृष्णानं सांगितलं होतं अर्जुनाला की जो मज होय अन्यन्य शरण त्याचे निवारीन मी जन्म मरण, जो शरणांगता शरण्य मी होय. अर्जुना, जो मला कोणी अन्यन्य भावानं जर शरण येईल ना तर त्या येणाऱ्या शरणांगताचं रक्षण करण्यासाठी माझा अवतार आहे. आणि म्हणून बिभीषण कसा होतो? हा बिभीषण रावण मरणारच नव्हता रामाला, मी तुम्हाला सांगतो, रावण हा रामाला मरणारच नव्हता. पण अहो घरचा हो रावणाचा भाऊ रामाकडे गेला आणि त्यानं सांगितलं की इंद्रजिताला, इंद्रजित जोपर्यंत हातामध्ये धनुष्यबाण घेणार नाही रामा, आणि तोपर्यंत रावण तुम्हाला ऐकणार नाही. आणि म्हणून इंद्रजिताला मारण्याचं कौशल्य, इंद्रजिताला मारण्याची युक्ती कोणा बिभीषणानं सांगितली रामाला बरं का. आणि अगोदर बीबी इंद्रजिताला मारा लागते आणि तरच रावण मरणार आहे हे बिभीषणानं सांगितलं होतं रामाला. लक्ष देऊन ऐका. आणि म्हणून येणाऱ्या शरणांगताकडे जातो आता. येणाऱ्या शरणांगताचं रक्षण करण्यासाठी बिभीषणाला पाठीमागं घातलं आणि लक्ष्मणजी पुढे झालेले आहेत. चला काय म्हणते,
शक्ती तळपोनि गुप्त गते, अंगी आदळावया पै टपते.
आता पता बरोबर आहे.
लक्ष्मणे खडग घेऊन हाते, उडविले मागोती सत्यलोका.
अहो ती ती शक्ती कशी होती बरं काय? आपण जसं आपल्या लेकीला गाय अंदन देता की नाही, देता का नाही? आणि तीन पिढ्या झाल्या तर तिसऱ्या पिढीला लग्न होतं लगेच मांडवाला बांधायला बरं का.
पहिल्यापासून वाटायला तसं ज्या रावणाचा जो सासरा मयासूर नावाचा होता ना, त्यानं आपल्या जावयाला ती शक्ती दिली होती बरं का. आणि देत असताना सांगितलं होतं की जावाई बापू, तुम्हाला ज्या वेळा मरणांत मरणाची वेळ येईल ना त्याच वेळेला ह्या शक्तीचा उपयोग करा, अन्यथा करू नका, व्यर्थ कुणावरही टाकू नका, असं सासऱ्यानं सांगितलं. सासऱ्याचं ऐकावं गेलं, आता आपण सासऱ्याचंच ऐकायला गेलो. हो, मायबापाचं कोण ऐका, तुमच्या गावात काय ऐकू, आमच्या तर तिकडे सांगावं. हा, मग आता सासऱ्यानं सांगितलेलं ऐकावं का नाही? पण त्या रावणाला काय झालं, आता ऐकनात गड्या म्हणला कोणी, आता ऐकनात म्हणलं आणि लक्ष्मणावर शक्ती टाकायला सुरुवात केली. पण लक्ष्मण काय केलं, त्या शक्तीचं निवारण करू लागला. शक्तीचं निवारण करीत असताना काय झालं पुढे ऐकू.
खडग घाण्याच्या खणाने शक्ती छेदिता रणांगणे, ठिणग्या उसळल्या गगने जेविता लागणे नवशोभा.
बरोबर. आता कसं होऊ लागलं हो, ओळीकडे लक्ष द्या, लक्ष द्या बरं का, नाही तर काय मी हातात दोन्ही वरी करून सांगायला म्हणून काय म्हणाले, ज्या वेळेला शक्तिपात होऊ लागला, ज्या वेळेला शक्ती लक्ष्मणाकडे येऊ लागली की नाही, त्यावेळेला लक्ष्मणाने हातामध्ये खडग घेतलं, शस्त्र घेतलं आणि त्या शक्तीला हाणू लागला. हाणीत असताना जसं गारगोटीवर बरं का ते बोट असताना हाणलं जसे ठिणग्या पडतात नाही पहिले ते हातात नाही, तसं त्या शक्ती वाटा बरं काय वीस त्याच्या बरं का ठिणग्या खाली पडू लागल्या. कोण म्हणाले? नाथरायानं अति सुंदर असं वर्णन केलं बघा. कसं वर्णन केलं की ऐकणाऱ्या श्रोते लोकांना शांत चित्तानं ऐका. सुगरणबाई कशी असतो, एकच गहू असते पण तिचा स्वयंपाक कसा करते हो? करते का नाही? हा करते का नाही? पण काय झालं एका ठिकाणी सांगतो तुम्हाला, वेळ लागू द्या आता. एका आमच्यासारख्या गावामध्ये एक बाई लेकराच्या पोटातलं आलेलं औषध देत गेली बरं का. मग त्या ठिकाणी बरं का गावातली बाई लेकराच्या पोटात आलं म्हणून गेली लेकराला घेऊन, पण ती ब्राह्मणाची बाई होती ती औषध देणारी. तिनं काय केली, पोळ्या करू लागली होती मध्ये किचन मध्ये. आता किचन आहे तर स्वयंपाकघरामध्ये. मग करीत असताना पोळी एवढी फुगला तो, माहिती तुमची फुगते का एवढी पोळी? हो, फुगते का कोणाची? एवढी पोळी फुगू लागली तिची. त्यावेळेला ह्या बाईने बघलं आणि घरला गेली. माय म्हणली बामणानं त्या बाईने पोळी केली नाही फुगली, म्हणजे आपण हे करून बघा तुम्ही वर मग चुकलं घेऊ. मग तिनं काय केली, पिठामध्ये बरं का पुरण घालून ती बामणाची बाई पोळ्या करू लागली. हिनं पुरणामध्ये पीठ घातली, पोळी कशी फुगलो होय का नाही? मग तसं त्या ठिकाणी बरं का येणाऱ्या शक्तीचं येणाऱ्या शक्तीचं निवारण करीत असताना त्याच्यावर शस्त्राचा घाव होऊ लागला, त्यामुळे शक्ती परतून जाऊ लागली, पुन्हा येऊ लागली. काय काय होऊ लागलं तर
लक्ष्मण सता सावचेता होऊन शके शक्ती पात हे जाणून लंकानाथ करी छळनार्थ ते ऐका.
होऊ नाही ती ऐकून लंकानाथ करी छळनार्थ ते ऐक ते ऐक. अरे गड्या म्हणला विचार केला, कोणती गोष्ट माणसाने विचार करून करावं का, आणि विचार करण्याच्या अगोदर का तर मागून पश्चाताप होते का, मग मागून विचार करून काय उपयोग हो? तसं रावणाने काय केलं, लबाडी केली, बेईमान म्हणतात का त्याला, बेईमानी केली. काय म्हणाले, आता लबाड बोलावं लागतंय का आपल्याला. कोण रावण मनामध्ये विचार, स्वगत, स्वगत म्हणजे उघड नाही बरं का, स्वगत म्हणजे मनामध्ये विचार केला की आता तसं काही हा लक्ष्मणजी आपल्याला ऐकणार नाही, मग उगाच गर्दा केला आपल्या ह्याच्यामध्ये सैन्यामध्ये. अरे म्हणजे रावणाचा बाण लागला आणि लक्ष्मण मेला.
बळी पाटील ढगे
लक्ष्मण मेला म्हणल्यावर राम राम लक्ष्मणाचा भाऊ सखा सखा होता का हो?
या. सावरगावकर.
सावत्र होता ना. पण बंधुप्रेम, सावत्र भावाचं प्रेम किती एकोकार असते ह्याच्यासाठी रामायण ऐकावं लागते. कळलं का? आम्ही सख्खे भाऊ वर काय धुण्यासाठी भांडून घ्यायला, मारून मारून घ्यायला घ्यायला की नाही? मग तसं त्या ठिकाणी लबाडी केली रावणानं आणि रावणाचा बाण लागून लक्ष्मण मेला म्हणून त्या रावणाचं सैन्य गर्दा करू लागलं. गर्दा करू लागल्यावर ही आरोळी लक्ष्मणाच्या कानावर गेली. मग काय झालं हो? चला बरं,
लक्ष्मण विराते गाडा चुक संधाने नित्ये निधडा.
बरोबर.
शक्ती येऊन दे अंगाकडा लाविले वेडा लंकेच्या.
लंकेच्या लक्ष्मण कसा होतो? धनुर्धारी विद्येमध्ये पारंगत असणार. अहो आंधळामध्ये जरी बाण मारलं तरी बिनचूक बर काय नियम व्हायचा, त्याला धनुर्धारी विद्या म्हणतात. असा धनुर्धारी विद्येमध्ये पारंगत असणारा लक्ष्मण, त्यानं काय ती शक्ती जवळ येऊ देणार बरं का, निधडावीर होता, कसल्या प्रकारचं न भिणारा योद्धा होता, म्हणून तो शक्ती आपल्या जवळ येऊ न देऊ लागला. त्याच्यामुळं रावण घाबरलं की हो, घाबरलं आणि लबाडीचं आचरण सुरू केलं, लबाडी सुरू केली आणि लक्ष्मण मेला. रावणाचा बाण लागला आणि लक्ष्मण मेला म्हणून सगळं सैन्य मोठ्यानं गर्जना करू लागलं. चला
लक्ष्मण पडावया रोचिता छळन करी लंका नाथ.
नाथ, बरं बरं बरं.
रणे मारिला रघुनाथ राक्षस गरज त्याते गजरे.
आता सगळेच बरं काय राक्षस आरडू लागले तो, रावणाचा बाण लागला मेलं, रावणाचा बाण लागला मेलं म्हणल्याबरोबर अहो भावाचं प्रेम कसं आहे, रामालाच बरं काय बाण लागला म्हणून इकडे लक्ष सैन्य गर्जना करू लागले. मग त्या ठिकाणी मग लक्ष्मणाच्या कानावर ही वार्ता गेली, गेल्याबरोबर लक्ष्मणाची काय अवस्था झाली हो ऐक.
रावणाच्या निजामाने राम पडिला रणांगणे.
बरोबर आहे.
लक्ष्मणी ऐकता हे वाणे काय वाचा म्हणे विकळ गेला.
विकळ गेला. काय काय झालं? ओळी काय म्हणाले की रावणाच्या बाण लागल्यामुळं राम रणांगणाच्या ठिकाणी पडला. कोण म्हणाले? रावणाचं सैन्य बोंबलू लागलं, मोठ्यानं गर्जना करू लागलं. मग ही वार्ता लक्ष्मणाच्या कानावर पडल्याबरोबर काय अवस्था झाली बाबा? भावाला तिकडं लागलं आणि भाऊ जमिनीवर पडला म्हणून कळाल्याबरोबर बंधू प्रेमाची व्याख्या त्या ठिकाणी बरं काय काया व कायेन वाचेन मनानं विकळ गेला, म्हणजे थोडासा अंतकरणामध्ये पाझर फुटला भावाचा. आणि काय झालं त्या ठिकाणी?
मन झाले संचित धनुष्य विकळ गेला हात.
सचिंत हात हा
राम विरहे अति दुखित तया शक्ती पाहत आदळला.
आदळला, मन झाले सचिंत, संचित नाही, मन सचिंत होणं म्हणजे मनाला बरं का चिंता लागली. तो चिंता लागल्यावर चिंतेसे घटे शरीर, पापसे घडे लक्ष्मी. किंवा चिंता जर माणसाला लागली तर भूक लागली, ते पुढे आहे बरं का, द्या भूक लागल्यामुळे झोप येणार. मग तसं थोडस अंतकरण ओलावलं भावासाठी बरं का, तेवढ्यामध्ये हात काय झाला हो? चाचपरत्या गेला हात. हा तेवढ्या वेगामध्ये बरं काय शक्ती येऊन छातीवर आदळी, त्याला काय झालं?
शक्ती भेटत हृदयासे राम स्मरण सौमित्रासे.
बरं बरं बरं
शक्ती भेद झाला हृदयासे वरकांतेशी लागले.
लागली. काय झालं? ज्या वेळा शक्तिपात झाला ना त्यावेळा लक्ष्मणाची अवस्था काय होती म्हणालो, नाथरायानं वर्णन केलं की त्याच्या रोमा रोमामधून राम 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 अशा प्रकारचा शब्द निघू लागला. का निघू लागला होता? तसा राम भक्तच होता बरं. नारदाने एक बार त्या विष्णूला विचारलं की देवा म्हणले तुमच्या भक्त सगळ्यामध्ये श्रेष्ठ मीच हवं, माझ्यासारखा तुम्हाला दुसरा भक्तच मिळणार नाही म्हणल्यावर देवानं सांगितलं की नारदा म्हणले एक बार पृथ्वी तलावर किंवा हस्तिनापूरला जा आणि माझे भक्त आहेत पांडव त्यांच्या घरी जाऊन ये म्हणल्यानंतर हा उतरला खाली आणि हस्तिनापूरला धर्मराजाच्या वाड्यामध्ये शिरला. त्यावेळेला बरं काय द्रौपदीच्या मांडीवर अर्जुनाचं डोकं होतं, अर्जुन झोपलेला होता. त्यावेळा महर्षी दारामध्ये आले. त्यावेळेला द्रौपदीने सांगितलं की महर्षी मध्ये थोडा वेळ इकडे मी तुम्हाला पाय धुवायला पाणी देते किंवा पियाला पाणी देते, तुम्ही थोडंसं तुमचे अर्जुनाच्या उशाखाली मांडी द्या म्हणजे घरामध्ये. एका मिनिटामध्ये नारदाना अर्जुनाच्या डोक्याखाली मांडी दिली. त्यावेळेला अर्जुनाच्या डोक्यावरून हात फिरवला घेऊ नारदाने. त्यावेळेला अर्जुन झोपेमध्ये होता, झोपेमध्ये होता तर त्याच्या डोक्याच्या केसामधून एका एका केसामधून श्रीकृष्ण श्रीकृष्ण असा आवाज येऊ लागला. त्यावेळेला नारदाला वाटलं की झोपी गेल्यावर सुद्धा जे भक्त रामाचं भक्त करतात ना त्याला निज भक्त म्हणतात.
देव ज्याचं स्मरण करते त्याला निज भक्त म्हणतात, आणि आपण जे देवाचं भक्ती करतो ना त्याला आपण साधा भक्त म्हणतात. आवश्यक कुणाला एकादशीला सोमवारी नाव घेता ना, हो का, चतुर्थीला नाव घेता की नाही, ते आपण साधे भक्त, आठवड्यातले भक्त. मग तसा नव्हता ना. मग तसं लक्ष्मणाच्या रोमा रोमामधून राम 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 अशा प्रकारचा ध्वनी निघू लागला होता, म्हणून त्याला शक्ती कसल्याच प्रकारचा शक्तीचा बाधा झालेला नाही, पण थोडाफार तरी झालं. मग काय झालं?
जेथे श्रीरामाचे स्मरण तेथे सर्वदा नरके मरण.
अरे विघ्न बरं
शक्ते बापुढे ते कोण वरकांते जाण लागले.
लाग. अहो ज्या ठिकाणी अहो नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तया जवळ. अहो ज्याच्या अंतकरणामध्ये आत हरी बाहेर हरी, हरीने घर कोंडी, अशी ज्याची अवस्था आहे ना, अशा भक्ताला संकट काय करणार? ती शक्ती बापुडी म्हणजे शक्तीची काही त्याच्या पुढे किंमत नाही बरं. पण थोडा तरी गुणधर्म दाखवा लागते ना. तिकडच्या मोठ्या राजाला त्यानं सोन्याच्या गावामध्ये राहत गेला ना, सप्त कोटी घरे शुद्ध कांचनाचे होते. किती घरे? सात कोटी घरं द्यायचे. एवढा श्रीमंत रावणासारखा श्रीमंत या पृथ्वी तलावर दुसरा नाही बरं का. एवढा श्रीमंत राजा, मग त्याचा दास्यत्व करणारी ती बरं काय कोणती शक्ती असावी, थोडं तरी मालकाचं ऐकावं लागते ना. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती हेची विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. अशी अवस्था त्या शक्तीनं थोडासा गुणधर्म दाखवला आणि शक्तीनं काय केलं लक्ष्मणाची अवस्था.
पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.